राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आज कांदा आवकेची नेमकी परिस्थिती कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी ते कांद्याला आज काय बाजार होते, पुणे गुलटेकडी ते आवक किती आहे याची माहिती सविस्तर उपलब्ध नाही, परंतु पुणे गुलटेकडी ते टॉप कांद्याचे बाजारभाव काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत, तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. गोल्टा माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेली आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आजच्या महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील आवकेची माहिती. मित्रांनो, लासलगाव येथे सकाळी आठ वाजेपर्यंत उन्हाळी कांद्याचे एकशे ब्याऐंशी वाहन तर लाल कांद्याच्या एकाहत्तर वाहनांची आवक आहे. खात चोपड्याच्या बारा वाहनांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत लासलगाव येथे दाखल झालेली आहे. पिंपळगाव बसवंत येथे सकाळी आठ वाजेपर्यंत एकशे चाळीस वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. तर दिल्ली आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल एकशे तेवीस गाड्या आहेत. यामध्ये पुण्यामधून त्रेचाळीस गाड्या ह्या सगळ्यात जास्त दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी आज आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज टोटल त्रेपन्न हजार चारशे एक्केचाळीस गोण्यांची आवक आहे. गुजरात येथील महुआ मार्केटमध्ये लाल कांद्याची सेहेचाळीस हजार गोण्यांची आवक आहे. लाल कांद्याच्या हलक्या कांद्याची सहा हजार गोण्यांची आवक आहे. व्हाईट कांद्याची एक लाख दोन हजार गोण्यांची आवक आहे. व्हाईट कांदा हलक्यामध्ये आठ हजार गोण्यांची आवक ही महुआ एफ एम सीमध्ये आहे. तर इंदोर मंडी येथे नवीन लाल व गावठी कांद्याची आवक ही तीस ते बत्तीस हजार तीस ते बत्तीस हजार गोण्यांची आवक जवळपास ही दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.